थाम, थाम, ए, अरे थांब थांब मला घाबरतो अरे नाही कुठे बोलतो आपण नाही का तुला काय करायचं मला काय करायचं अरे मला काय नाही करायचं पण तू म्हणतो तर करतो काय जा तू आता गावात आणि सगळ्या गावभर बोंब करतो बाबा नसलेली बातम्या कशाला तू म्हणजे मी कुठे बोलतो चल बोलतो तर बोलतो आता आख्या गावात जाऊन सांगतो थांब थांब पुढे जाऊन सांगतो बर काय घेशील याच तू घेशील घेशील हे देवड याच्या कोण विशेष होणार आईला पण असं वरडत राहिलं ना आख्या गाव बरोबर बाबा करील बघ जेव हे अरे थांब थांब याच काय घेशील तू पन्नास नको शंभर नाही शंभर नाही दोनशे दोनशे दू... रुपये दे दोनशे रुपये जाऊ थांब अजून आता बघू नंतर उद्यापर्यंतच आपलं काम छान होम्या बम्या भाऊ घ्या कुठ चाललंय काय नाही बघ इथं चाललो होतो बर चल गावात चाललो फिरफटका मारून आणतो तु तुला नका राहुल्या जातोच का अरे राहुल्या खरंच का म्या नाही येत बघ तू अजून त्याच गोष्टीला धरून आहे वे अरे झालं की दोन दिवस चल की पुढे आता अरे मी काय करू इकऱ्यानी पाख्यानी मारलय मला आणि त्याच्यामुळं पहिल्यांदाच माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आलंय बघ असा नाही सोडणार इकऱ्यान पाख्याला सोडणार तर मी बी नाही र त्याला येऊ दे जाऊ दे आता ते तू चल गावात तुला बी बर वाटेल खरंच न अरे चल की पम्या अरे खर राहूलया अरे चल की पम्या आणि तू पहिल्या पाम्यासारखा वाघ बर आमच्या जरा हसत खेळत फिरकी गावात जरा अरे राहुलया मी आधी सारखाच पाम्या हाय पण त्या इकराण पाक्यामुळं अरे जाऊ दे पम्या बर चल गावात जाऊन येऊ बस चल गाडीवर अरला का बस की आता काय उचलून बसू तुला बर बसल काय काय झालं अग ते त्या दिवशी ते आपल्याला बेवड्याने बघितलं होतं ना त्याच्यासाठी आता त्याला पैसे देऊन आले पैसे <laughs> किती रुपये दिले दोनशे रुपये दिलेत <laughs> तुला काय झालं असायला <laughs> काय नाही तू एवढा चिंगो माणूस आणि त्या बेवड्याला बेवड्याला दोनशे रुपये दिले <laughs> मी आणि चिंगूस तुझ्यासाठी दिलेत <laughs> माझ काही नाही तुला त्रास होईल ना म्हणून पैसे दिले काय ग का तुझ्या मुळे सगळं झालं कळलं का माझ्या मुळे अरे हा तुला भेटायला ना तस नाही ग नाही बरोबर आहे माझच चुकलं मी तुला भेटायला बोलवलं ना परत येत जाऊच नकोस मला भेटायला एका बाजूने त्या बेवड्याला सांभाळा एका बाजूने हिला मरू दे तिकडे चाललोय ना दिवस मारून त्याच्यासोबत मा? राहुल राहुल आज कोणतरी गप्प गप्प आहे बघ काय वर धरले काय का होय ग मला भी तसच वाटत राहुल या व्रताचा आणि ह्याचा काय संबंध रे आणि ते पण व्रत शक्यच नाही बघ ते कळतय ग मला बी पण बोलतच नाही तर काय समजायचं आपण बी राहुलया जाऊ दे की बोलत नाही तर सोडता राहत इकडं नदीवर कशाला माकड तोंडाला घेऊन जातो चल आपण दोघ जाऊ बर चालतंय की बस तू गाडीवर हे पम्या उतर खाली हे राहुल अरे तू मला चल बोलला होतास ना मग मधून कुठून आली बघ हाय का पम्या आता तू गाडीवर बसून बोलत बी नाही ती माग बसल तेवढा टाइमपास बी होईल ना माझा आणि असं बी तू बोलत बी नाही कपे चिचुंद रे मी ए चिचुंद रे कोणाला बोलला रे तुलाच बोललाय चिचुंद रे ए चिचुंद कोणाला म्हणतोस तूच चिचुंद रे मी चिचुंद रे तू बाई मग तू बाई तू कशाला भांडताय बर पम बस बाबा जाऊ आपण सारे कर तुझं काम जिंकलं का नाही जिंकलं का नाही मी आता हारलीच का नाही सारे आणि जिंकलं बघ मीच पर तर सारी जिंकली तुला नाही काय चल ठेवल्या हो जाते झालं माझं काम नाही मला वाटलं सागराला भेटायला चालली जाणार असली तर जाऊ नको अगं आताच मी त्या सागराला सरपंचच्या पोलीस संघटनेच्या घरी जाताना बघितलंय पण मला कळत नाही सरपंच चार दिवस झालं गावाबाहेर आणि तिचा भाऊ बी घरी नाही मग ती लोक घरी कशाला गेली तुम्हाला दिवसा पण दारू चढते का हो? नाही तुम्हाला आता सागरच सगळीकडे दिसतोय म्हणून विचारलं कसं नाही हे आहे म्हणून माझी नजर फेर असते म्हणून तर तुला सागराला पकडले नाही का मी बर बघितलं असेल पण आता गाव भर करू नका काय काय नाही करता बसून काल तर तुमच्याकडे दारूला पैसे नव्हते आज कस काय दारूला पैसे कुठून आले बघ आता मला तुझ्या पैशाची गरज नाही माझ्या हाताला कुंबडी लागली कुंबडी ते पण सोन्याचे अंडे देणारी अगो बाय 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 म्हणजे माझ्या पैसे तुम्हाला गरज नाही पैसे काय गरज नाही बघते <laughs> काय केलं तू माझे दोनशे रुपयाची बाटली होती माझ्या कष्टाचे पैसे होते ते उठून टाकले तू जा मी बघतो आता काहीतरी करावं लागेल मला जा तू एबे तुले सांगतो थांब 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 एबे तुले सांगतो बाय बाई हला चढली वाटत ते नाही गेल तर चढतच चल राहते चला आता घरी माझ्या दारू चेन माझ्या मध्ये यायचे ना तू माझ्या मध्ये यायचं नाही का हा चला ह्या शिवडीचा वा कसा झाला ना घरात नेऊन बघते चला चला काय नाही काही करतो बाई चला Bot <laughs> çıktı <laughs>

बर मग जरा मला घेऊन चालतोस काहीच फायदा नाहीये तो भेटणार पण नाही आता गेल गावत नहीं गेले दहा पंधरा दिवस झाला गावात नाही तू गेलाय गावाला अरे देवा आता काय करायचं आता मी जाणार बघतो माझं जरा अर्जंट काम होत रे काय हवं होत अरे घरातल्या लाईटीचा प्रॉब्लेम झालाय लाईटीच आता इथं तू कुठं भेटणार नाही बघ तरी पण मी बघतो आता कुठं पुढे जाऊन नेमके आबा पण घरात नाहीयेत आणि दादा आणि भैया पण नाहीयेत म्हणून मग मीच आले होते बघायला आता काय करायचं आता आता गावात जाऊन का इकडं काय करतोय काय नाही रे घरची लाईट गेली तिने ती इलेक्ट्रिशियन बघते ती का तिचा भाऊ कुठे गेला का त्यांना फक्त दादागिरीच करता येते अरे सागर्या अरे तुला येते कि इलेक्ट्रिशियनच काम हे मला कुठं येते अरे त्या दिवशी नाही का माझ्या घरची लाईट गेली ती बघ त्या दिवशी तूच तर करून दिलस की हे गपे बाबा मला नाही जमत तिथे काम सागर तुला खरंच येत आहे का बघणार अरे जमत का माझी खूप मोठी मदत होईल अरे सागर्या मी काय म्हणतोय जमलं तर कर नाही ते सोडून आपल्याला काय होय का नाही मोने येता तुला येत असेल तर चल ना होय होय येतय त्याला लाईटीचं सगळं काम येतय माझी खूप मोठी मदत होईल रे सर सर मी मला कुठं दम फिरताम अचला येतय ना आणि हे बघ तिथं जाऊन फक्त बघ जमलं तर कर नाहीतर दे सोडून बस आगरे जा तू तुझं काम कर आणि तुझं काम झालं की मंदिरावर रे आम्ही दोघं हायच तिथं काय हे पाम्याय मुळे सगळं झालंय आम्हाला काय त्यातलं तुझं तू बस आम्ही माझ्या सोबत नाही बाबा ते इलेक्ट्रि इलेक्ट्रिशियनच्या कामात आपल्याला एकटी घरी आणि तिचा बाप भी नाही आणि भाऊ भी नाही आम्हाला जर कोणी बघितलं ना तर आख्या गावात भाऊ वाटा होईल आमच्या नावाने पम्या हे म्हणते ते बी बरोबर आहेको गाव भर भाऊ बाटा बरं चल चल राहू द्या तू बोलतोय ते बी बरोबर आहे मग चला चल चल मला कुठं जमते तरी लाईटीची काम जमते की, की। माझ्या घरचं कोणी केलं होतं